घरगुती गॅस सिलेंडरसाठी तुम्ही जास्त पैसे देताय, तुमच्याकडून एक्स्ट्राचे डिलिव्हरी चार्ज मागितले जातात, मग थांबा. सरकारने स्पष्ट GR जारी केला आहे आणि हा GR समजून घेतलात तर नक्कीच तुमची फसवणूक होणार नाही हे याची आम्ही खात्री देतो. चला तर गॅस सिलेंडरचे खरे दर जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी सुहास. भारत सरकारने 18 मे 2022 रोजी एक शासन निर्णय GR जारी केला आहे. त्यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की LPG gas सिलेंडरच्या किमतीतच स्थापना म्हणजेच इस्टॅब्लिशमेंट आणि वितरण म्हणजेच डिलिव्हरी चार्जेस यांचा समावेश असतो. म्हणजेच GR मध्ये दिल्याप्रमाणे 14.2 किलो सिलेंडरसाठी 64 रुपये 84 पैसे प्रति दर निश्चित आहे आणि मूळ किमतीत इस्टॅब्लिशमेंट 35 रुपये 58 पैसे प्लस डिलिव्हरी चार्जेस 29 रुपये 26 पैसे म्हणजेच हे दर ठरलेले आहेत. आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये किंचित फरक असला तरी संकल्पना हीच आहे. गॅस सिलेंडरच्या किमतीतच डिलिव्हरी चार्जेस समाविष्ट आहेत आणि ती रक्कम जवळजवळ निम्मी आहे. मग कुठलेही Extra Charges का द्यायचे? कारण गॅस सिलेंडरसाठी आपण जी रक्कम अदा करतो त्यामध्येच या सर्व बाबी समाविष्ट आहेत. त्यामुळे या व्यतिरिक्त कोणतेही अतिरिक्त पैसे घेता येणार नाहीत. आता हे झाले एक्स्ट्रा चार्जेस बद्दल, पण एक मोठी बाब ग्राहकांपासून लपवली जाते, ती म्हणजे Cash And Carry, एक अप्रत्यक्ष सवलत. इथे व्यवस्थित लक्ष द्या म्हणजे समजून येईल. आपण फक्त घरपोच एक्स्ट्रा डिलिव्हरी चार्जेससाठीच भांडतो, ते तर द्यायचे नाहीतच. ह्या GR नुसार जर तुम्ही वितरकाच्या ठिकाणी जाऊन सिलेंडर घेतला तर तुम्हाला अधिक स्वस्त दर मिळतो, कारण आपण मूळ रकमेतील समाविष्ट असलेले 29 रुपये 26 पैशाचे डिलिव्हरी शुल्क वाचवतो. म्हणजेच स्वतः सिलेंडर आणल्यास मूळ किमतीपेक्षा कमी दराने गॅस मिळतो. हे मी मनाचं नाही बोलत, हे GR मध्ये स्पष्ट उल्लेखित आहे. हे बघा आणि ठरवा बरोबर आहे का. हेच आपण मराठीमध्ये समजून घेऊयात. जे ग्राहक वितरकाच्या ठिकाणी जाऊन सिलेंडर घेतात त्यांच्याकडून वितरण शुल्क आकारले जाणार नाही आणि त्यांना रोख भरणा व स्वतः घेऊन जाण्याच्या सवलतीचा लाभ मिळेल. याचा अर्थ तुम्ही स्वतः सिलेंडर घेतलात तर अधिक स्वस्त दरात मिळेल. म्हणजेच कित्येक वर्ष ग्राहकांना न सांगता अतिरिक्त पैसे घेतले जात होते. मग जागो ग्राहक जागो, तुमच्याकडून जास्त पैसे घेतले जात आहेत. मग हा GR दाखवा आणि योग्य हक्क मागा. हा GR मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिला आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि तरीही लूट होत असेल तर तक्रार करा, त्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो नक्की बघा.
GR लक्षात ठेवा, फसवणूक होऊ देऊ नका, तुमच्या हक्कांचा उपयोग करा आणि अतिरिक्त पैसे देऊ नका. हा GR वापरा आणि योग्य दरात गॅस मिळवा. आणि नक्कीच आपल्या जर या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.